नमस्कार सर्व मैत्रिणींना माझा नमस्कार. मी सुरेखा. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे एक रेसिपी. रेसिपी अगदी सोप्या रेसिपीने मी सुरुवात करणार आहे. रेसिपी आहे मोदक. बाप्पाच्या प्रसादापासून आपण सुरुवात करणार आहोत रेसिपीला. आणि सगळ्यात सोप्यात सोपा मोदक मी बनवणार आहे. मोदक आहे ड्रायफ्रूटचा मोदक. खरं तर खूप प्रकारचे मोदक आहेत आणि आपण खूप उत्तम उत्तम गृहिणीचे रेसिपी आपण पाहतो, इतके वेगवेगळ्या प्रकारचे सुंदर सुंदर मोदक बनवतात. खरंच त्यांचं खूप मनापासून कौतुक करते मी की वेगवेगळ्या पद्धतीचे मोदक त्यांनी पाठवलेले आहेत त्यांच्या चॅनलवर. छान वाटतं. चला तर आता आपण पाहूया की मोदकासाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. हे आहे ओले खजूर. हे खजूर मी सोलून घेतलेले आहे, यातील बिया काढलेल्या आहेत. हे खोबरं आहे, सुक्कं खोबरं आहे, ऑलरेडी भाजलेलं खोबरं आहे. ही खसखस आहे जी आपण मोदकात सुद्धा टाकणार आहोत आणि सजावटीसाठी वरून सुद्धा वापरणार आहोत. हे अक्रोड आहेत, हे बदाम, हे काजू, हे पिस्ता आहेत आणि हे मनुके आहेत. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत.
कढईमध्ये तूप तापायला ठेवायचं आहे आणि हे सर्व ड्रायफ्रूट आपल्याला त्या तुपामध्ये थोडं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ते कुरकुरीत होतील.
हे आपले काजू भाजून झाले आहेत, काजू छान लाल झाले आहेत. आता हे अक्रोड आणि पिस्ता मी एकत्रच टाकलेले आहेत भाजायला. हे मनुके सुद्धा आता आपण थोडे भाजून घ्यायचे आहेत. मनुके फुगले की समजायचं मनुके भाजले आहेत.
चला आता आपले हे ड्रायफ्रूटसुद्धा खूप छान भाजून झालेले आहेत. आता आपण ओले खजूर भाजून घेऊया. हे ओले खजूर तुपामध्ये चांगले गरम करून घ्यायचे, अगदीच कडक होईपर्यंत भाजायचे नाहीत. आता हे भाजलेले ड्रायफ्रूट आपण सर्व एकत्र करायचे आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये एकत्रच वाटून घ्यायचे आहेत.
वाटताना मात्र एक लक्षात घ्यायचे की हे जास्त मिश्रण बारीक वाटायचं नाही आहे, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. सरबरीत असं हे मिश्रण वाटायचं आहे. तर हे पहा, मी हे कसं जाडसर दळलेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर अशा प्रकारे हे मिश्रण थोडं सरबरीत जाडसर दळायचं आहे. चला आता आपली ड्रायफ्रूटची पावडर तर झाली आहे तयार. आता आपण ओले खजूर जे थोडंसं तूप टाकून भाजले होते ते थोडेसे थंड होऊ द्यायचे आणि मगच मिक्सरच्या भांड्यात वाटायचे. आता जे भांड्यात मी ड्रायफ्रूट वाटले आहेत त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे ओले खजूर वाटले आहेत. आणि हे ओले खजूर तुम्ही हाताने सुद्धा स्मॅश करू शकता आणि हाताने स्मॅश करायचे नसतील तर मग मिक्सरमध्ये वाटायचे. आता आपल्याला हे सर्व जिन्नस एकत्र क एकजीव करायचं आहे. त्यासाठी मी एक मोठं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये तुम्ही पाहू शकता हे खजूर काढलेले आहेत. आता हे मी सुकं खोबरं भाजून वाटून ठेवलेलं होतं, हे सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे सगळं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मी खसखस घेतली आहे, थोडी खसखस घातली आहे. आता यामध्ये आपल्याला ते वाटून ठेवलेले ड्रायफ्रूट पावडर घालायची आहे. ही सुद्धा तुम्ही कमी जास्त प्रमाणात घालू शकता आवडीनुसार. आता हे सर्व साहित्य आपल्याला एकजीव करायचं आहे. एकजीव करताना हे ज्या ज्याप्रमाणे आपण पीठ मळतो ना तसंच हे मळून घ्यायचं आहे, कारण चिकट झालेलं असतं, खजूर हे चिकट असतात, त्यामुळे हे छान आपण पिठाप्रमाणे मळून घ्यायचं. गरज पडलीच तर थोडासा तुपाचा हातसुद्धा तुम्ही लावू शकता मळताना. आता आपलं हे साहित्य छान एकजीव झालेलं आहे आणि आता त्याचे आपल्याला मोदक बनवायला घ्यायचे आहेत. लाडूप्रमाणेच ते हातावर वळवून मोदक बनवू शकतो किंवा जर मोदकाचा साचा असेल तर त्यामध्ये तर अजूनच छान मोदक होतात. पण मला हे मोदक असे हातावरच करायला आवडतात, त्यामुळे मी हे हातावरच केले आहेत. तुम्ही हे साच्यामध्ये सुद्धा करू शकता. तर पहा, खूप छान असे आपले हे मोदक तयार झालेले आहेत. अतिशय पौष्टिक मोदक आहे, शरीरासाठी सुद्धा खूप चांगले आहेत आणि बाप्पाला तर हे मोदक नक्कीच आवडतील. तुम्हीही करून पहा, तुम्हालाही आवडतील. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.